तर इकडे बघा भांडणं कशी चालले ते. हे विनाकारणच स्वतःच्या बायकोला मारायचं करायचं आणि दुसऱ्यावर नाही काय काय म्हणते तसं काम आहे. लोकांवरने शिंतोडे उडवायचे आणि विनाकारणच दारू प्यायचं आणि दाजीवरने भांडणं काढले. तर बघा, कारण शिवजयंती होती त्याच्यामुळे ना अवघड आहे माणसाच्या पुढे. काहीतरी कारणावरून भांडणं काढून आपलं एखाद्याचा जीव घ्यायचा, संसार उद्ध्वस्त करायचे की नाही. आता मला माहीत नाही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काय म्हणतील, पण जे म्हणायचे ते म्हणू दे. मी व्हिडिओ केला, बघू आता काय करते. पाक तिकडं ते मालकं वगैरे आल्या तरी पण त्या दाजींना मारताय. त्याचं नशीब. एकटं बघून माणसं काय काय करतील सांगता पण येणार नाही आहे, कारण ह्यांना आहे ना पाठिंबा, ह्यांची माणसं आहेत. दाजी एकुलते एक आहेत, त्यांना आधार नाही म्हणून करतात सगळे त्याला तसे. पण एखाद्याचा एवढा पण अंत बघू नये की बाबा एकटा आहे म्हणून साथ द्यायची का त्याला, कसं पण बोलायचं. स्वतः मुकदम असून कधी हे मुकदमकीचा ही दाखवला नाही त्यांनी, कधी रागानं बोलत नाही. तुम्ही काम करता तेव्हा करा. तर बघा दारू पिऊन कशी धिंगाणा करतायत. शेजारचे पाक गोळा झालेले, सगळ्यांना शिव्या द्यायच्या, कसं पण उद्धटपणे बोलायचं. आणि स्वतः मुकदम आहेत, पोट मुकदम आहेत. इकडे ह्या आहेत ते मावशी आहेत, हे काय ते मुकदमची बायको आहेत. इकडं सगळे टोळीतले गोळा होऊन आले ते बाबा त्यांनी परत बाबा त्यांनी सोडवाय गेल्यानंतर त्यांना पण मालक पण आल्यात. आता तुम्हाला दिसते बघा दाजींना कशी मारतात. हे बघा इथे दाजी उभारलेत केसरी शर्टचे, तर त्यांना बघा कसे मारतात, कसे ढकलून देतात आता. तर एवढं पण हे करू नये ना एखादे दारू प्यायचा आणि धिंगाणा करायचं काय आहे की नाही माणसाचं जरा. स्वतःची भांडणं, घरातली भांडणं बाहेरच्यांना ती बरी ऐकून घेतील आईवरनं वगैरे शिव्या दिल्यानंतर. कारण खूप म्हणजे खूप भांडणं झालेत, पण मी ह्याच्यामध्ये तुम्हाला आवाज नाही केला, कारण घाण घाण शिव्या वगैरे देत होते ते, आणि ते आपल्या ह्याच्या तत्वात पण बसत नाही आणि कसं तरी वाटतं, ते बरोबर नाही दिसणार माणसांना ऐकायला पण. पण खरं तर असं म्हणा रिअलमध्ये काय बरोबरच आहे सोडा, जे झाले ते दाखवायला, पण हे चुकीचं आहे ना एखाद्याला एवढा अन्याय पण करणं. वय शेजारचे सगळे गोळा झालेले तिथली माणसं, तरीही धाडपणा किती बघा यांचा, अजिबात ऐकत नव्हते. कारण ते काय म्हणते स्वतःचं सगळं खरं म्हणायचं का यांना.
आणि बाबा त्यांनी सोडवाय गेले तर त्यांच्या अंगावर, त्या दाजींनाच म्हणतात मारकरी घातलं माझ्या अंगावर. हे असं कुठं असतं होय तेव्हा? स्वतः दारू प्यायची, स्वतः चुका करायच्या, स्वतःची हिंमत नसल्यावर स्वतःच्या बायकांना मारायचं. मारा तिकडं तुमच्या बायकांना मारा, पण दुसऱ्यांवर मी का बरं राग तेवढा? सगळेजण सारखे मिळालेच आहेत, कारण सगळे त्यांचे पाहुणेच आहेत नाही. एकत्र झाल्यात आणि ते एकट्याला बघून मारा लागलेत म्हटल्यानंतर मग आम्ही बरे गवसतील आमच्या इकडचे. सोडवा गेलं तरी त्यांना तरी पण दिसतेच तुम्हाला, तुम्हाला काय खोटंच नाही, जे आहे तेच रिअलमध्ये सोडा. फक्त मी यामध्ये तो आवाज स्किप करते, कारण तो आवाज म्हटलं ना इतक्या घाणघाण शिव्या दिल्यात ना ते आपल्या तत्वात बसतच नाही आहेत, एवढा घाण शिव्या दिल्यात. बघा ते मालक येऊन धरलं तरी पण ऐकत नव्हते ते. असं कुठं असते बाई, एवढंच मी पण आपण एवढा बरोबर नाही आहे ना. एकट्याला बघून काय आहे? एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायचा, पण कोण उद्ध्वस्त करून घेत नसतं बाबांनो. असत्यात, एकटा जरी असला तर त्याच्या मागे पाठीशी असत्यात, कोणी नाही असं समजू नका. ठरवलं ना तो एकटाही लढू शकतो तुमच्याशी, पण का स्वतः मुकदम असून ना, कारण स्वतः मुकदम आहे, स्वतः तुम्हाला पैसे द्यायचे, भरून आणायचं, तरी तुमची दादागिरी, तुमचं एवढं सगळं आईवरनं घाण घाण कसल्या नीच शिव्या द्यायच्या तरी त्याने ऐकून घ्यायचं, तरी पण सगळं करायचं, तरी तुम्ही त्याच्यावर कसे पण आरोप करायचे, कसा पण संशय घ्यायचा, तरी तो नाही ना खपवून घेऊ शकत. माणूस ऐकून ऐकून किती घ्यायचं ऐकून. चला बघा व्हिडिओ कसा आहे ते.